श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, शास्त्रानुसार या चार साड्या चुकूनही वटपौर्णिमेला घालू नयेत आणि चुकूनही यावेळी पूजा करू नका. हे खूप अशुभ मानले जाते. आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे आपल्याकडून काही कळत न कळत चुका होत असतात आणि नंतर आपल्याला मात्र त्याचे परिणाम भोगावे लागतात. तर कोणत्या आहेत त्या चार साड्या आणि कोणत्या वेळी पूजा करू नये हे आपण पाहणार आहोत. अशा साड्या घातल्यामुळे आणि या नियमांचे पालन न केल्यामुळे आपल्याला नेहमीच अडचणींचा सामना करावा लागतो. यंदाची वटपौर्णिमा 10 जून मंगळवारी रोजी आलेली आहे. वटपौर्णिमा का साजरी करतात? तर सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्याकरता यमराजाला आपल्या भक्तीने संतुष्ट केले व आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. ज्या वडाच्या वृक्षाखाली तो पुन्हा जिवंत झाला ते झाड होते वडाचे आणि तो दिवस होता ज्येष्ठ पौर्णिमेचा, म्हणजेच वटपौर्णिमेचा. त्यावेळी सावित्रीने वडाची मनोभावे पूजा केली. या प्रसंगाची आठवण म्हणून आजही आपण सर्व स्त्रिया वडाच्या झाडाची मनोभावी पूजा करत असतो. हे झाड देवतुल्य आहे. वडाच्या झाडामध्ये प्रत्यक्ष ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवतांचे स्थान आहे. जेव्हा आपण वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा करतो तेव्हा आपल्याला त्रिदेवांचे पूजन केल्याचे पुण्यफळ आणि सुख सौभाग्य प्राप्त होते. ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्ही देवता आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. म्हणून प्रत्येक सवाष्ण स्त्रीने वडाच्या झाडाची ज्येष्ठ पौर्णिमेला मनोभावे पूजा करावी. या वर्षीची वटपौर्णिमा 10 जून 2025 मंगळवार रोजी आलेली आहे. पौर्णिमा प्रारंभ सकाळी 11:35 होणार आहे. हा तिथी प्रारंभ दुसऱ्या दिवशी 11 जून दुपारी 1:13 असणार आहे. दुसऱ्या दिवशी 11 जूनला पौर्णिमा संपणार आहे. आता बऱ्याच महिलांना प्रश्न पडलेला असतो की वटपौर्णिमा 10 तारखेला साजरी करावी की 11 तारखेला? तर वटपौर्णिमा जी आहे ती 10 जून 2025 रोजी साजरी करायची आहे. 10 जून 2025 मंगळवार आलेला आहे. तर हा मंगळवार आपल्या कुलस्वामिनीचा देखील वार आहे. तर या दिवशी सर्व महिलांनी लवकर उठायचं आहे. वडाच्या झाडाची पूजा करण्या अगोदर काही महिला काय करतात की सकाळी लवकर उठतात आणि घाई घाई करून कशी तरी वडाची पूजा करतात. परंतु महिलांनी असं मुळीच करू नका. वडाची पूजा नीट व्यवस्थित करायची आहे. तर आपल्याला या दिवशी लवकर उठून पाण्यामध्ये हळद टाकून आंघोळ करायची आहे. यामुळे लक्ष्मीनारायण प्रसन्न होतील. पूजाविधी आणि संपूर्ण साहित्य. या दिवशी कोणत्या रंगाच्या साड्या घालायच्या आहेत, कोणत्या रंगाच्या साड्या नेसायच्या नाहीत, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाहीत, किंवा मासिक धर्म असेल तर महिलांनी काय करावे, गर्भवती महिलांनी काय करावे, कोणत्या शुभ वेळी पूजा करायची आहे आणि कोणत्या अशुभ वेळी पूजा करायची नाही, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आपल्या कुलस्वामिनीचे नाव देखील जरूर लिहा. वडाच्या झाडाची पूजा केल्याने तिन्ही देवता प्रसन्न होतात. काही शारीरिक मानसिक त्रास असतील तर संपूर्णपणे नष्ट होतात. या दिवशी महिलांनी आंघोळ केल्यानंतर लगेच आपल्या देवघरात देवांची छान अशी विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी मंगळवार आलेला आहे. या वर्षीची ज्येष्ठ पौर्णिमा ही वटपौर्णिमा मंगळवारी आल्यामुळे कुलस्वामिनीची आणि माता लक्ष्मीची छान अशी विधिवत पूजा करा. मूर्ती असेल, फोटो असेल तर पुसून घ्या, पंचामृताने स्नान घाला. पंचामृत नसेल तर गाईच्या कच्च्या दुधाने स्नान घाला आणि देवघरामध्ये स्थापन करा. या दिवशी मंगळवार असल्यामुळे कुलदेवीची तुम्ही ओटीही भरू शकता. अगदी खणा नारळाने ओटी नाही भरली तरी चालेल, पण तुम्ही गहू आणि आंबा घेऊ शकता, त्याने देखील ओटी भरली तरी चालेल. त्यानंतर तुळशी मातेची पूजा करा. आपल्याला ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे वटपौर्णिमेला गव्हाच्या ओटीला फार महत्त्व असतं. तर या दिवशी तांदळाची किंवा अख्ख्या तांदळाची ओटी भरत नाही तर आपण गव्हाने आणि आंब्याने ओटी भरत असतो. तर 5 बायकांना तुम्ही ओटी भरण्यासाठी बोलवू शकता. आंब्याच्या आणि गव्हाच्या ओटीला खूप महत्त्व आहे. ओटी भरताना महिलांनी गव्हाचाच वापर करावा. तुळशी मातेजवळ ओटी ठेवताना किंवा वडाच्या झाडाखाली ओटी ठेवताना 5 बायकांनी ओटी भरताना मोठे मोठे असे गहू वापरायचे आहेत. नंतर तांदूळ वापरू नका. सोन्यासारखे सुख ऐश्वर्य गव्हामुळे तुमच्या घरामध्ये येईल. वटपौर्णिमेचे व्रत आणि पूजा कोणत्या वेळी करू नये? 10 जून मंगळवारी रोजी सकाळी 11:35 पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे. दुसऱ्या दिवशी 11 जून दुपारी 1:13 ही पौर्णिमा तिथी संपणार आहे. मात्र 10 जून रोजी दुपारी 2:30 ते 4 या वेळामध्ये राहू काळ असल्यामुळे शास्त्रानुसार या काळामध्ये कोणतेही शुभ कार्य करू नये. त्यामुळे महिलांनी वडाची पूजा राहू काळामध्ये अजिबात करू नका. विवाहित महिला वडाच्या झाडाला का पुजतात? तर पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे म्हणजे सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे व्रत असते. पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात. वटसावित्रीचे महत्त्व धार्मिक मान्यतेनुसार वडाचे झाड हे खूप महत्त्वाचे आहे. जेवढे धार्मिकरित्या महत्त्वाचे आहे तेवढे शास्त्रीयदृष्ट्या देखील महत्त्वाचे आहे, कारण हे झाड 100 वर्षापेक्षा जास्त काळ जगते. त्यामुळे स्त्रिया वडाच्या झाडाला पुजतात आणि प्रार्थना करतात की वडाच्या झाडाप्रमाणे आपलं सौभाग्यही असंच टिकून राहो. या झाडाखाली वृषभदेव यांनी तपश्चर्या देखील केली होती. वटपौर्णिमेची पूजा पद्धत. या दिवशी स्त्रियांनी 16 शृंगार परिधान करावेत. व्रताचा संकल्प करून पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करा. वडाच्या झाडाला पूजण्यासाठी ताटामध्ये फुलं, अक्षता, फळं, आंबा, हळदी कुंकू, जांभळ यासारख्या गोष्टी ठेवा. झाडाला पाणी घालून रक्षासूत्र 7 वेळा बांधून प्रदक्षिणा मारा. पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनोभावे प्रार्थना करा. विवाहित स्त्रियांना सौभाग्याचे लेणे देऊन आशीर्वाद घ्या. आपल्या सौभाग्यामध्ये यामुळे वाढ होते आणि शुभाशीर्वाद मिळतात. तर या दिवशी कोणती साडी नेसावी व नेसू नये? वटपौर्णिमेच्या दिवशी हिरव्या रंगाची साडी जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही अवश्य परिधान करा, कारण हा रंग सुख आणि सौभाग्याचं प्रतीक आहे आणि देवी आईचा आवडता रंग आहे. अतिशय शुभ असलेला हिरवा रंग तुम्ही जरूर परिधान करू शकता. यामुळे सुख आणि सौभाग्यात वाढ होते. जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाची हळदी कुंकवाची अशी साडी असेल तर ती साडी तुम्ही घालू शकता, कारण श्रीहरी विष्णूंचा आणि गणपती बाप्पांचा प्रिय रंग हा पिवळा आहे. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये आनंद येत असतो. नंतर केशरी रंग आनंदाचा आणि उगवत्या सूर्याचा आहे. तसेच तुम्ही ऑरेंज कलरची साडी देखील परिधान करू शकता. परंतु या दिवशी चुकूनही या 4 साड्या घालू नका. ते म्हणजे काळा रंग, पांढरा रंग अजिबात घालू नका. नंतर तुम्ही मासिक पाळीमध्ये वापरलेली साडी चुकूनसुद्धा वटपौर्णिमेला घालू नका. तसेच वटपौर्णिमेच्या दिवशी सुतकामध्ये वापरलेली साडी देखील घालू नका. तसेच जर तुमच्याकडे लाल साडी असेल आणि त्यावर काळ्या रंगाच्या छटा असतील तर अशी साडीसुद्धा वटपौर्णिमेच्या दिवशी घालू नका. तसेच पांढरा रंग असलेले किंवा काळा रंग असलेले घरचे कपडे देखील असे परिधान करू नका. वटपौर्णिमा मंगळवारी आलेली आहे, त्यामुळे आपल्याला शुभच रंग परिधान करायचे आहेत. तुम्ही वांगी कलरची साडीसुद्धा घालू शकता. त्याचबरोबर महिलांनो, हिरव्या काचेच्या बांगड्या सौभाग्यवती स्त्रियांनी या दिवशी हातामध्ये नक्की घाला. आधीच्या असतील किंवा तुम्ही 4 दिवसात वगैरे कुठे वापरल्या असतील तर अशा बांगड्या घालू नका, किंवा सुतकामध्ये वापरलेल्या असतील तर अशा बांगड्या काढून टाका आणि नवीन बांगड्या घ्या.
जरी कमी भरल्या, सहा भरल्या तरी देखील चालतील, परंतु सुतकामध्ये वापरलेले कपडे किंवा साडी आणि अशा बांगड्या असतील तर असे घालून तुम्ही चुकूनसुद्धा वडाची पूजा करू नका. आपल्याला नवीन बांगड्या आणि नवीनच साडी घालायची आहे. वडाची पूजा करताना वडाच्या झाडाखाली जाऊनच पूजा करा. फांद्या वगैरे तोडून आणलेल्या आहेत आणि तुम्ही त्याची पूजा करताय तर असं करू नका. जर वडाचे झाड लावायचं असेल तर तुम्ही नवीन झाड घेऊन या आणि झाडाची पूजा करा. नंतर ते झाड तुम्ही एखाद्या गार्डनमध्ये किंवा तुमच्या घराजवळ लावलं तरी अतिशय उत्तम. पण फांद्यांची पूजा करू नका. फांद्या तोडण्याची चूक अजिबात करू नका. या दिवशी आपल्याला झाडाचीच पूजा करायची असते. बऱ्याच महिला फांद्यांची पूजा करतात, परंतु हे चुकीचं आहे. त्यामुळे चुकूनसुद्धा फांदी तोडू नका, झाडाचीच पूजा करा. बऱ्याच ठिकाणी झाडं असतात, आपण झाडाखाली जाऊनच पूजा करायची आहे. या दिवशी कोणाचा अपमान करू नका, कोणाला कमी लेखू नका. कोणत्या रूपाने देवी आई आपल्या घरी येईल आणि आपल्याकडून पाहुणचार करून घेईल, मानसन्मान करून घेईल हे सांगता येत नाही. म्हणून प्रत्येक स्त्रीचा आपण मानसन्मान करायचा आहे, कोणाचाच अपमान करायचा नाही. प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. मांसाहार मद्यपान होणार नाही याची काळजी घ्या. जेवढी झाडं लावता येईल तेवढी लावा. या दिवशी एक का होईना प्रत्येकाने वडाचं झाड अवश्य लावावं. तुळस लावावी किंवा इतर झाड लावायचे असेल तर ते देखील तुम्ही लावू शकता, कारण झाड लावण्यासाठी हा दिवस शुभ आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरात शांतता राहील याची प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. महिलांनी शांत मन ठेवा, अगदी प्रसन्न ठेवा. प्रसन्न मनाने केलेली पूजा असो, व्रत असो, आपल्याला पूर्ण फळ देऊन जातं. वडाच्या पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे तर 2 हिरव्या बांगड्या लागणार आहेत आपल्याला, सेंदूर, एक गळसरी अत्तर, कापूर, पंचामृत, दूध, नसेल तर गाईचं कच्चं दूध आणि विड्याची पाने, सुपारी, पैसे, गूळ, खोबऱ्याचा नैवेद्य, आंबा, दुर्वा असे साहित्य घेऊ शकता. जर वडाच्या झाडाला एखादा हार घ्यायचा असेल तर तो हार तुम्ही घेऊ शकता. या सर्व वस्तूंची आपण नेहमीच पूजा करतो. आपल्याला सर्व महिलांना माहीत आहे. प्रथम आपण गणपतीची सुपारी मांडून स्थापना करायची आहे. पहिल्यांदा वडाच्या झाडाखाली गेल्यानंतर गणपती मांडायचा आहे. तुम्ही विड्याची 2 पाने मांडून घ्या, त्यावर सुपारी ठेवा. गणपती बाप्पाची आपल्याला प्रथम पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षता वाहून फुलं आणि दुर्वा वाहा. नंतर पंचोपचारे गणपतीची पूजा करा. वडाच्या झाडाला थोडं दूध आणि पंचामृत अर्पण करा. हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करा आणि नंतर आपल्याला सूत गुंडाळायचा आहे. सौभाग्याचा अलंकार जर तुम्ही काही आणलेला असेल तर तो अलंकार अर्पण करायचा आहे. नंतर मूठभर गहू आणि तुम्हाला आंबा याची ओटी ही सावित्री मातेसाठी वडाच्या झाडाखाली भरायची आहे. तुम्ही जशी दरवर्षी पूजा करता तशी पूजा करायची आहे.
जन्मोजन्मी हा जोडीदार मिळावा, तसेच जोडीदारासोबतचे आयुष्य सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करायची आहे. नंतर तुम्ही काही खाल्लं तरीही चालेल. काय काय महिला काय करतात की पूर्ण दिवसभर उपवास पकडतात आणि रात्री उपवास सोडत असतात. जशी तुमची इच्छा आणि परंपरा आहे, काही ठिकाणी वडाची पूजा केल्यानंतर लगेच घरी गेल्यावर उपवास सोडला जातो, तर काही ठिकाणी संपूर्ण दिवस आणि रात्रीसुद्धा उपवास पकडला जातो. गरोदर स्त्रियांनी फक्त लांबून नमस्कार करून आपल्या पतीला उदंड आयुष्य, आरोग्य, सुख, शांतीसाठी प्रार्थना करायची आहे. मात्र पूजा करू नका. तुमचा 7वा, 8वा किंवा 9वा महिना चालू असेल तर तुम्ही चुकूनसुद्धा वडाच्या झाडाला फेऱ्या मारू नका, नाहीतर पोटातील बाळाला कालसर्पदोष लागण्याची शक्यता जास्त असते असं म्हणतात. गरोदर महिलांनी पुढील वर्षी पूजा करायची आहे, या वर्षी पूजा करू नका. जर तुमचे 1 ते 6 महिने झाले असतील आणि तुम्ही जर पूजा करण्यासाठी वडाखाली गेलात तरी हळदी कुंकू फुलं वाहून फक्त नमस्कार करा तरी चालेल. कोणाची ओटी भरू नका किंवा कोणाकडून ओटी भरून घेऊ नका. शक्यतो पूजा करण्यासाठी जाऊच नका, पण जर चुकून गेलात तरी फेऱ्या मारू नका आणि कोणाची ओटी भरू नका आणि ओटी घेऊ नका, कारण तुमची ओटी ऑलरेडी भरलेली असते. नंतर सूत आहे तो गुंडाळायचा असतो. सूत फक्त तिथे अडकवून या, त्याच्यातील दोरा वरील दोऱ्यामध्ये अडकवा आणि गुंडी आहे तशी खाली सोडा. गरोदर महिलांनी हे नियम जरूर पाळायचे आहेत. आता महिलांनो, आपण सर्व स्त्रिया वडाच्या झाडाखाली वटपौर्णिमेला पूजनासाठी गेल्यानंतर एकीचा सूतगुंडी दुसऱ्याला देऊ नका. ही चूक अजिबात करू नका. मी काही ठिकाणी बघितलं आहे की 7 फेरे मारून घेताना नंतर तो धागा जो आहे सुताचा, तो धागा तोडून दुसरीला दिला जातो. तर ही चूक अजिबात करू नका. फेरे मारताना 7 वेळा धागा गुंडाळून उरलेला धागा तिथे सोडून द्या किंवा खोचून या. कापण्याची किंवा तोडण्याची चूक करू नका. वडाची पूजा करताना बरोबर स्वतःचा धागा घेऊनच जा. पूजेचे ताट अगदी तयार करून घेऊन जा. काळजीपूर्वक बघा, खास करून स्वतःची गुंडी असायला हवी. अगदी सख्या बहिणी जरी असाल तरी तुम्ही एकमेकींना स्वतःची गुंडी देऊ नका. या ज्या काही गोष्टी आहेत त्या वटपौर्णिमेच्या दिवशी सर्वांनी पाळायच्या आहेत. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सर्व महिलांना वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.